नमस्कार मित्र हो, काही दिवसांपूर्वी ठाण्यामध्ये भ्रष्टाचाराचा बकासूर समजल्या जाणाऱ्या shankar patole या अधिकाऱ्याला अटक करण्यात आली होती. ठाणे महानगरपालिकेमध्ये अनेक भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, असं नाहीये की shankar patole हा एकमेव आहे, पण shankar patole याने ठाण्यातल्या वेगवेगळ्या राजकीय नेत्यांबरोबर आपलं साटलोटं जपताना सत्ताधारी वर्गाशी स्वतःचं मेतकूट अशा पद्धतीत जमवलं की त्यामुळे ठाणे जिल्हा सत्र न्यायालयाचे अतिरिक्त न्यायमूर्ती एस एस शिंदे यांना न्यायालयामध्ये जमदग्नीचा अवतार धारण करावा लागला. एका बाजूला न्यायमूर्तींनी जमदग्नीचा अवतार धारण केलेला आहे, दुसऱ्या बाजूला मुंबई आणि ठाण्यातली जी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची सगळी यंत्रणा आहे ही shankar patole याला वाचवण्यासाठी जीवाचा आटापिटा करते. shankar patole याचं वाटोळं का झालं? अवघ्या तीन दुकानांसाठी किंवा त्या तीन दुकानांवर कारवाई करण्यासाठी याने जे काही केलं त्यातून आता जे कोणी लोक, मग ते पोलीस अधिकारी असतील, राजकीय नेते असतील किंवा आर टी आय ॲक्टिव्हिस्ट असतील, पांढरपेशे जे सध्या न्यायालयात उपस्थित राहतात आणि शंकर पाटोळेचं समर्थन करतात, या सगळ्यांची खटियाखडी बिस्तरा गोल होणार इतकं आता निश्चित झालेलं आहे. शंकर पाटोळेचं वाटोळं कशामुळे झालं याच्यावरती आपण प्रकाश टाकलेला होता, पण आता प्रश्न असा आहे की shankar patole याला याच्यातून बाहेर काढण्यासाठी कोण कोण काम करतंय आणि खरंच देवेंद्र फडणवीस यांच्या पोलीस दलामध्ये चांगले अधिकारी शिल्लक आहेत का, का जे आहेत ते सगळेच अशा पाटोळेंसारख्या लोकांसमोर आपल्या आयुष्याची शंकरपाळी करून घेत आहेत? काय आहे नेमकं हे सगळं प्रकरण आणि पाटोळेला कोण वाचवतंय याच्यावरतीच आज आपण संक्षिप्त स्वरूपात विवेचन करणार आहोत. गुरुवारी पाटोळेवरच्या प्रक्रियेमध्ये न्यायालयीन प्रक्रिया सुरू झालेली आहे, शुक्रवारचा दिवस आणि तेव्हा एसपींना तिथे बोलवण्यात आलेलं आहे. आता या सगळ्यावरती न्यायालय नेमकं काय सांगणार आहे आणि ही चौदा दिवसांची जी पोलीस कोठडी आहे त्यातून पाटोळेला जामीन मिळवून बाहेर काढलं जाणार आहे का? गोष्टी खूप इंटरेस्टिंग आहेत, पण त्याच वेळेला निवडणुकीच्या तोंडावर ठाण्यातल्या सत्ताधाऱ्यांच्या अडचणी वाढवणाऱ्या सुद्धा आहेत. काय आहे सगळा मामला, मी यथाशक्ती आपल्याला या विवेचनातून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, shankar patole ठाण्यामध्ये अनेक भ्रष्टाचारी अधिकारी आहेत. मुंबईतले अनेक अधिकारी तिथे राहतात आणि ठाण्यातल्या अनेक अधिकाऱ्यांनी गेल्या काही वर्षामध्ये स्वतःच्या घरावरती सोन्याची कौलं चढवली. shankar patole हा या सगळ्याचा महामेरू होता. पण shankar patole अडचणीत येण्याचं कारण काय, तर shankar patole याच्यावरती कुणाचंच नियंत्रण नव्हतं. या पद्धतीची गोष्ट ज्या वेळेला सगळीकडेच पसरली आणि विस्तारली त्यावेळेला असं लक्षात आलं गेलं की आता शंकर पाटोळेचं वाटोळं होणार आहे. ठाण्यातल्या मध्यवर्ती भागातल्या तीन दुकानांवर कारवाई करण्यासाठी मुंबईतल्या एका बांधकाम व्यावसायिकाकडे शंकर पाटोळेने पन्नास लाखांची लाच मागितली आणि त्या सगळ्या प्रक्रियेबद्दल वर्धापन दिनाच्या दिवशीच शंकर पाटोळेला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली. आता यातल्या ज्या काही गोष्टी आहेत बघा, ही जे काही पोलीस दलामध्ये बोललं जातंय, जे महापालिकेच्या वर्तुळात बोललं जातंय आणि प्रत्यक्षात जे काही घडतंय ते खूपच भयानक आहे. भयानक काय आहे हे मी म्हणतो म्हणून भयानक नाहीये, तर स्वतः ठाणे सत्र न्यायालयाचे अतिरिक्त न्यायमूर्ती एस एस शिंदे जे अत्यंत कडक स्वभावाचे आहेत, आपल्या न्यायदानासाठी ओळखले जातात, त्यांनी गुरुवारी अक्षरशः जमदग्नीचा अवतार धारण केला. हे सगळं सांगितलं जात असताना या न्यायालयामध्ये जो काही वार्तालाप झाला तो सुद्धा माझ्या हातात आहे. जे प्रश्न न्यायमूर्तींनी विचारले आणि त्या प्रश्नावर आपली मखलाशी करताना काही अधिकारी दिसले, त्यांची अक्षरशः परेड करण्याचं काम करण्यात आलं. आता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या मुंबई विभागाने ही कारवाई केली, पण या कारवाईच्या वेळी जे अधिकारी उपस्थित होते ते खरंच स्वच्छ चारित्र्याचे होते का, असा प्रश्न पडण्या इतपत त्या पथकातल्या अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी होण्याची गरज आहे. याचं कारण सांगतो मी तुम्हाला. याचं कारण या शंकर पाटोळेच्या हाताखाली जे काही लोक काम करतात त्यामध्ये यातल्या एका अधिकाऱ्याचा नातेवाईक असल्याची माझी माहिती आहे. दोन हजार बावीस मध्ये या शंकर पाटोळेने एका वजनदार राजकीय व्यक्तीला चार लाख रुपयाचा गणपती भेट दिला होता आणि तो भेट दिलेला गणपती, त्याचे पैसे सुद्धा ठाण्यातल्या मध्यवर्ती विभागातल्या एका आलिशान ज्वेलर्सला अनेक महिने पोचवलेले नव्हते. त्या मंडळींकडून सतत फोन सुरू होता आणि हा shankar patole त्यांना दाद लागू देत नव्हता. आता तुम्ही म्हणाले काय सांगताय, तर होय मित्र, हे अशा अनेक गोष्टी आणि कथा आता ठाण्याच्या वर्तुळातून बाहेर येत आहेत. अत्यंत डोळे विस्फारून जातील इतकं सोनं धाड पडली त्या दिवशी शंकर पाटोळेच्या घरात होतं अशी पालिकेच्या वर्तुळात कुजबूज आहे आणि पोलीस दलामध्ये चर्चा आहे. मग ते सोनं गेलं कुठे? तर ते सोनं याच शंकर पाटोळेच्या अंतर्गत काम करणं म्हणजे या विभागाअंतर्गत काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याच्या घरी पोचवलं गेलं का, याच्याबद्दल सुद्धा चौकशी व्हायला हवी. सोनं होतं, चांदी होती, हिरे होते. मग असं असताना आमच्या अशिलाला किंवा आमच्या पक्षाला पैसे मागण्याची किंवा लाच स्वीकारण्याची सवय नाही असं वकील भानुशाली यांनी युक्तिवाद करताना सांगितलेलं आहे. आणि हे सगळं होत असताना मुंबईच्या पोलिसांनी गोंधळ घातला आहे असं न्यायमूर्ती एस एस शिंदे यांनी निरीक्षण नोंदवलंय. मित्र, मी नाही म्हणत आहे, हा न्यायालयातला जो काही युक्तिवाद आहे किंवा जे काही न्यायमूर्तीने म्हटलंय ते मी आपल्याला सांगतो. आणि ह्या सगळ्याची जबाबदारी आता इथे लाचलुचपत विभागाचे जे एस पी आहेत ते कोण आहेत, तर ते आहेत शिवराज पाटील. शिवराज पाटील यांची अक्षरशः परेड करण्यात आलेली आहे पोलीस महासंचालकांकडून. जे लाचलुचपत विभागाचे पोलीस महासंचालक आहेत संजीव कुमार सिंगल यांनी त्यांची परेड केलेली आहे. खरं तर शिवराज पाटील हे अत्यंत दक्ष आणि चांगले अधिकारी म्हणून ओळखले जातात, पण गेल्या काही काळापासून त्यांनी सुद्धा आपल्या खाकीवर काही राजकीय नेत्यांचे बिल्ले लावलेत का अशा पद्धतीत त्यांची कार्यपद्धती बदललेली दिसते. आणि त्यामुळेच सिंगल यांनी त्यांची गेले तीन दिवस अक्षरशः परेड केलेली आहे. आता या पाटोळेला कोण वाचवतंय हा प्रश्न आपल्याला पडू शकतो. तर पाटोळे आतमध्ये राहिला तर आपली अडचण होईल असं ज्यांना ज्यांना वाटतंय ते सगळे आर टी I activist आहेत, ते अधिकारी आहेत, ते नेते आहेत, ते लोकप्रतिनिधी आहेत आणि हे सगळे मिळून या शंकर पाटोळेला वाचवतायत. जो एखाद्या नेत्याला चार लाख रुपयांचा गणपती देऊ शकतो, गेल्या वीस वर्षामध्ये thane महानगरपालिकेतल्या हजारो कोटींचा भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्याच्या घरी काहीच सापडलं नाही, ही गोष्ट आता ठाण्यात कुणाच्याच पचनी पडत नाहीये. महापालिकेचा वर्धापन दिन असताना अशा पद्धतीत महापालिकेमध्येच एका महत्वाच्या अधिकाऱ्याला अटक व्हावी हे ठाणे महानगरपालिकेच्या सत्तेचाळीस वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदा घडलेलं आहे आणि इतक्या मोठ्या अधिकाऱ्याला महापालिकेच्या मुख्यालयात अटक व्हावी हे सुद्धा पहिल्यांदा घडलेलं आहे. आता आपण येऊया सौरभ राव यांच्याकडे. सौरभ राव हे प्रशासकीय सनदी अधिकारी आहेत, ते एक चांगले अधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पण खरंच सौरभ राव यांना विचार करू दिला जातोय का? सौरभ राव यांना बोलू दिलं जातंय का? सौरभ राव यांना सही करू दिली जाते का? असा प्रश्न पडावा इतकं सगळं ठाण्यातलं प्रशासन या भ्रष्टाचारामध्ये आणि काही विशिष्ट व्यवस्थेमध्ये लुप्त झालेलं आहे. पण तरीही याच्या या याला अटक झाल्यानंतर हा जो अतिक्रमणचा जो कार्यभार आहे किंवा जे कामकाज आहे ते आता उमेश बिरारी नावाच्या अधिकाऱ्याकडे देण्यात आलेलं आहे. आता अशा पद्धतीत इतक्या वादग्रस्त परिस्थितीमध्ये जेव्हा एखाद्या अधिकाऱ्याकडे कार्यभार दिला जातो तेव्हा तो काम करेल का याच्याबद्दलही शंका असते, आणि केलं तर कसं करायचं, केलं आणि जर थांबलं तर कसं थांबायचं, या सगळ्या विवंचनेमध्ये अशा वेळेला जो अधिकारी ज्याच्याकडे जबाबदारी येते ते सगळं होऊ जातं. आता याच्यातला पुढचा एक तिसरा टप्पा असा आहे की shankar patole आणि काही अधिकारी की जे महापालिकेतून या विभागातून आता निवृत्त होऊन बाहेर गेलेले आहेत किंवा या अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामांच्या मध्ये कुबेराची दुनिया कशी लपलेली आहे हे ज्यांना माहिती आहे अशा काही अधिकाऱ्यांची चौकशी होणार आहे का नाही? कारण जे खाऊन गेले ते आता ढेकर देत घरी जातील आणि तिथे अगदी सुखन्वय राहतील असं त्यातल्या काही अधिकाऱ्यांना वाटतंय. हा पाटोळेचा जो काही सगळा अडकण्याचा आणि अडकवण्याचा जो काही प्रकार झालेला आहे त्याच्या मागे काय आहे, तर त्याच्या मागे निवृत्तीनंतर किंवा आपण त्या विभागात नसल्यावरही ही अनधिकृत बांधकामांची दुनिया जिच्यावरती आपला एक अंकुश असला पाहिजे असं वाटणारी एक नगरसेवक, आर टी I activist आणि राजकीय नेते यांची एक जमात आहे आणि त्यातून हे सगळं सुरू झालेलं आहे. पण म्हणून पाटोळे हा काही अगदी धुतल्या तांदळाचा आहे का, तर नाही. म्हणजे पाटोळेने अनेक लोकांचे पैसे बुडवले, अनेक वयस्करांना महापालिकेच्या मुख्यद्वारापर्यंत घाय मोकलून रडायला लावलं. त्या सगळ्या पापाची फळं पाटोळेला तर आता भोगावी लागतीलच, पण ती भोगावी लागू नयेत याच्यासाठी ठाण्यातली एक राजकीय व्यवस्था काम करते. आता येणारी निवडणूक ही तिथली ठाण्यातली एक खूपच चर्चेची निवडणूक असणार आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणातले अनेक बडे राजकारणी या ठाण्यातून येतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि या सगळ्यांचंच अस्तित्व ठाणं जिंकलं जाणार की नाही याच्यावर अवलंबून आहे. मग अशा वेळेला सुद्धा पाटोळेला वाचवण्याचा जो काही प्रयत्न होत असेल सर्वपक्षीय नेत्यांकडून म्हणा किंवा सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींकडून, ज्यांचे ज्यांचे हितसंबंध याच्यामध्ये अडकले आहेत त्यांच्याकडून, आता ज्या वेळेला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एस पींना बोलवलं जातंय आणि तिथे असलेला जो तपास अधिकारी आहे त्याला इन्व्हेस्टिगेशन हा शब्द उच्चारता आला नाही, त्यानंतर न्यायमूर्तींनी या अधिकाऱ्याचे अक्षरशः कपडे फाडलेले. हे इतकं सगळं होत असताना असे अधिकारी त्यांना पोस्टिंग कोण देतं, इतके भ्रष्टाचारी त्यांना कोण वाचवतं, असा प्रश्न ठाणेकरांना पडणं स्वाभाविक आहे. पण याच्याही पलीकडे आणखी धक्कादायक काय आहे, तर या पाटोळेसाठी ज्यांना आपण ठाण्यातले पांढरपेशे म्हणतो ते पांढरपेशे याच्या बाजूने समर्थन करण्यासाठी न्यायालयात मित्रहो उपस्थित होते, हे अधिक डोक्याला मुंग्या आणणारं आहे. त्यामध्ये काही माहिती अधिकार कार्यकर्ते पांढरपेशे आहेत, काही ब्लॅकमेलर आहेत, काही या पाटोळेसाठी वसुली करणारी मंडळी आहेत आणि या सगळ्यांनी न्यायालयामध्ये उपस्थिती दाखवलेली होती. एक खरं आहे की पाटोळे अडकल्यानंतर पाटोळे कोणाचं नाव घेणार का याच्याबद्दल एक उत्सुकता ठाण्यामध्ये आहे आणि ती फक्त ठाण्यामध्ये नाहीये तर ती संपूर्ण राजकीय व्यवस्थेमध्ये आहे की पाटोळे कोणाचं नाव घेणार का. अत्यंत भ्रष्ट, कुणाचीही तमा न बाळगणारा, काताळ काळजाचा माणूस म्हणून shankar patole Thane महानगरपालिकेमध्ये ओळखला जातो. या पृथ्वीवरचे सगळे वाईट उद्योग करण्यासाठी जी काही मंडळी आपण ओळखत असाल त्यामधला अग्रशिरोमणी म्हणून तुम्ही शंकर पाटोळेला समजू शकता. इतके याच्या कृष्णलीला सगळ्यांना ठाण्यात माहिती आहेत आणि तरीही पाटोळेला वाचवण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे लोक मन लावून काम करतायत. पाटोळेला पैसे मागण्याची सवय नाही असं सांगणाऱ्या त्यांच्या वकिलाबरोबरच काही अधिकाऱ्यांनी हातमिळवणी केलेली आहे. आता या पाटोळेचा जो फोन आहे तो मुंबईतल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवलेला आहे. त्याचे तपशील आणि त्यातले संदेश मला मिळायला हवेत असं ज्यावेळेला एस एस शिंदे यांनी सांगितलं त्यावेळेला तिथे उपस्थितांच्या पोटात भीतीचा गोळा आला, कारण हे तपशील नक्कीच धक्कादायक असणार आहेत आणि झोप उडवणारे असणार आहेत. पण आता हे तपशील खरंच न्यायमूर्तींपर्यंत असेच पोचणार आहेत का? का ते सुद्धा पाटोळेच्या घरात सापडलेल्या काही मौल्यवान धातूंप्रमाणे अचानक गायब होणार आहेत बर्मुडा ट्रायंगल सारखे? हे सुद्धा बघणं तितकंच गरजेचं आहे. पाटोळेवरची चौकशी आता सुरू आहे, त्याला जामीन मिळावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत आणि ही संपूर्ण केस, हे संपूर्ण प्रकरण अत्यंत कौशल्याने आणि राजकीय हेतूने सैलावून टाकायचं, लूज पाडायचं, त्याच्यामधली हवा काढून टाकायची यासाठी प्रयत्न सुरू आहेत. हे प्रयत्न कोण करतंय याचा सुद्धा आता विचार हा न्यायमूर्तींना करावा लागणार आहे. आता हे सगळं होत असताना सौरभ राव हे खरंच शांत बसणार आहेत का, की त्यांना शांत बसण्याच्या सूचना आहेत? देवेंद्र फडणवीस जे एरवी पारदर्शी व्यवहार, स्वच्छता, चारित्र्य यांच्यावरती ज्यांची राजकीय कारकीर्द उभी आहे, त्या देवेंद्र फडणवीसांचं ठाण्यातल्या या पाटोळे प्रकरणाशी खरंच काही देणं घेणं नाहीये का? त्यांना राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून शिवराज पाटील यांच्यासारख्याच अधिकाऱ्यांची अपेक्षा आणि गरज आहे का? का जेणेकरून शिवराज पाटलांनी जे काही केलं त्यातून shankar patole बाहेर येऊ शकतील असं देवेंद्र फडणवीसांना वाटतंय का? का देवेंद्र फडणवीसांचा सिंगम मधला आयुक्त झालाय की ज्यांना या सगळ्या गोष्टींकडे बघताना एक प्रशासकीय आणि राजकीय डुलकी लागलेली आहे, असा प्रश्न आता ठाणेकरांना पडतोय. ठाण्यामध्ये भाजपचे अनेक नेते मंडळी ही आपला झेंडा महापालिकेवर फडकवण्यासाठी सज्ज झालेली आहेत. त्यांना ठाण्याच्या महापालिकेमध्ये सत्तेतला वाटा हवाय, पण मग जर सत्तेतला वाटा त्यांना जर हवा असेल तर या वेगवेगळ्या वाटांनी भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं ते काय करणार आहेत या प्रश्नाची उत्तरं ठाणेकरांना जोपर्यंत मिळणार नाहीत तोपर्यंत असेच पाटोळे ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयापासून ते अगदी दिव्यापर्यंत आपल्याला विखुरलेले आणि पसरलेले दिसणार आहेत. त्यांचं कोणीच वाकडं करू शकणार नाही, कारण त्यांच्यासाठी एक राजकीय व्यवस्था शक्तिशाली पद्धतीनं काम करते. ही राजकीय जी शक्तिशाली व्यवस्था आहे ही आणखी पाटोळेंसारख्या लोकांना किती वेळ वाचवणार, की या पाटोळेंसारख्या लोकांना वाचवता वाचवता आपलं राजकीय वाटोळं करून घेणार आहे, हा सुद्धा प्रश्न तितकाच लाख मोलाचा आहे. मित्रांनो, तुम्हाला या संपूर्ण सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतंय? जे एस एस शिंदेसारखे न्यायमूर्ती आहेत तोपर्यंत शंकर पाटोळेंसारख्या भ्रष्ट आणि अनधिकृत, अवैध आणि गैरमार्गाने पैसा कमवणाऱ्या मस्तवाल अधिकाऱ्यांना जेरीस आणण्यासाठी एस एस शिंदे यांच्यासारख्या न्यायमूर्तींनी आता पावलं उचलण्याची वेळ ठाणेकरांसाठी येऊन ठेपलेली आहे. कारण इथली राजकीय आणि प्रशासकीय व्यवस्था ही आता ठाणेकरांच्या उपयोगाची राहणार का नाही असा प्रश्न या shankar patole प्रकरणामध्ये समोर येताना आपल्याला दिसतोय. या बाबतीत आपल्याला काय वाटतं ते सुद्धा आपण आम्हाला जरूर कळवा आणि असेच काही अचूक, रोखठोक आणि स्पष्ट व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा त्यावरचं विवेचन ऐकून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करावं. इतकंच आपल्याला सांगतो, या संपूर्ण प्रकरणाच्या बाबतीत आपण शांत बसणार नाही आहोत, कारण किती काही झालं तरी कुणीतरी बोलण्याची गरज आहे हे आता एव्हाना समाजातल्या काही घटकांना कळून चुकलेले आहे आणि मग त्यासाठी ती जबाबदारी आपण घेण्याचा यथाशक्ती प्रयत्न करणार आहोत. आपण फक्त आमच्या पाठीशी उभे राहा. धन्यवाद.